नमस्कार, संघर्ष सुद्दीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. घाटमाथ्यावर कोकणी भाषा समृद्ध करण्यात उजवाड मासिकाने दिलेले योगदान अमूल्य आहे, असे गौरवोद्गार गोव्याचे क्रीडा आणि युवा, ग्रामविकास, कला आणि सांस्कृतिक कार्यमंत्री गोविंद गावडे यांनी काढले. बेळगावच्या सेंट झेवियर्स हायस्कूल हॉलमध्ये सोमवारी सकाळी कोकणी लोकोत्सव आणि उजवाड रौप्य महोत्सवाचे उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते उजवाडच्या रौप्य महोत्सवी अंकाचे प्रकाशन, उजवाड गौरव पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. कोंकणी हास्य कवी संमेलन आणि गोव्याहून खास आलेल्या कलाकारांचा लोकनाद हा बहारदार कोकणी सांस्कृतिक कार्यक्रम अशा तऱ्हेच्या कोकणी लोकोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने समारंभाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना मंत्री गोविंद गावडे पुढे म्हणाले की कोकणी ही अत्यंत रसाळ, संस्कृतीपूर्ण आणि संस्कारी भाषा आहे. या भाषेचा स्वतःचा असा एक विशिष्ट गोडवा आहे. या भाषेच्या विकास आणि संवर्धनासाठी पत्रकार लुईस रॉड्रिग्ज यांनी पंचवीस वर्षांपूर्वी सुरू केलेल्या उजवाड मासिकाच्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. घाटमाथ्यावर कोकणीची पताका फडकावत ठेवण्याचे महत्त्वाचे कार्य लुईस रॉड्रिग्ज यांनी उजवाडच्या माध्यमातून केले आहे. त्यांचे हे कार्य खूप मोठे आहे, असे प्रशंसोद्गार त्यांनी काढले. आज इंग्लिश जरी जागतिक भाषा बनली असली तरी आपण आपली संस्कृती, परंपरा टिकवण्यासाठी प्रादेशिक भाषा टिकल्या पाहिजेत. त्यासाठी कोकणीसारख्या प्रादेशिक भाषा टिकण्यासाठी सर्वांचे प्रयत्न आवश्यक आहेत, असे त्यांनी सांगितले. बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ उर्फ राजू सेठ म्हणाले की कोकणी ही अतिशय गोड आणि रसाळ भाषा आहे. सेंट पॉल्समध्ये शिकताना माझ्या अनेक कोकणी भाषिक मित्रांच्या सहवासात राहून मला या भाषेविषयी जिव्हाळा निर्माण झाला. या कोकणी भाषेच्या संवर्धनासाठी लुईस रॉड्रिग्ज उजवाड मासिकाच्या माध्यमातून भरीव कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो, असे ते म्हणाले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी बेळगाव आणि कारवारचे बिशप डॉक्टर डेरिक फर्नांडिस होते. उजवाड या दक्षिण महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकातील पहिल्या कोकणी मासिकाची सुरुवात बेळगाव येथून झाली. अतिशय लहान प्रमाणात सुरुवात होऊन संपादक लुईस रॉड्रिग्ज आणि सहकाऱ्यांच्या खडतर परिश्रमामुळे उजवाड मासिकाचा वाचक वर्ग वाढत गेला. कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोव्यातील विविध गावांमध्ये जेथे कोंकणी भाषिक असतील तेथे प्रत्यक्ष जाऊन त्यांनी मासिकाचा प्रचार केला. गेल्या पंचवीस वर्षात उजवाड व्यासपीठाखाली संपादक लुईस रॉड्रिग्ज व सहकाऱ्यांनी विविध कार्यक्रम घडवून आणले. घाटमाथा आणि कर्नाटकात दूरवर विखुरलेले कोकणी भाषिक यामुळे एकत्र आले. या कार्याबद्दल लुईस रॉड्रिग्ज यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. त्याचप्रमाणे Monica Peter dance, Milagrin Andrew D'Souza, doctor Manisha Xavier Rego, advocate Pallavi Bastu Rege, Rita Surinder Bhagat, Anamary Manuel Bardeskar, Nilu Matthew Monteiro, Savio Agapit Pereira, Gabriel Minin D'Souza, Anton D'Souza, Augustine Shahu Bardeskar, अशोक विश्वनाथ पै, गौरीश रमाकांत वेर्णेकर, फादर प्रदीप कारेया यांचा उजवाड कोंकणी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बाळकृष्ण पै, गिरगोल रॉड्रिग्ज, सायमन लोबो, मॅन्युअल रॉड्रिग्ज, मिनीन गोन्झाल्विस, एलिझाबेथ रॉड्रिग्ज यांच्यासह उजवाड मासिकाच्या या रौप्य महोत्सवी सोहळ्यास कोकणी भाषिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आणि घडामोडींसाठी पाहत रहा sangharsh suddi. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
उजवाड आनी उजवाड ह्या संघटनेचो एक लोगोचेर जर आमी जर नजर जर मारली जाल्यार एकवटा वरवीं, म्हणजेच एकवटाचो एक बुनियाद किंवा एकवटान जर आमी सगळे जर वावरत जाल्यार म्हाका दिसता एक मोठी ताकद निर्माण जाता, एक शक्ती निर्माण जाता. आनी जेदे वेळाचेर तुमचे सगळे सारकेले एक विचारवंत जेदे वेळाचेर लोक जेन्ना एकठांय जातले आनी ते जेदे वेळाचेर आमी उबारून दवरतले, म्हाका दिसता तेका यशाचें शिखर हें नेमकेंच गांठपाक शकता.